नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आमच्या वाडीत मांडावर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आहे. वाडीतल्या सर्व महिला आपापल्या घरून खूप छान छान असे काय काय पदार्थ करून आणतात. तर मला सांगितलेलं होतं की तू काहीतरी वेगळा पदार्थ करून आण, पोटभरीचा पदार्थ म्हणजे जेवणाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आपण आज व्हेज पुलाव कम बिर्याणी कम मसाले भात असा आज आपण बनवणार आहोत. व्हेज पुलाव बनवायचा होता, पण व्हेज पुलाव थोडा माइल्ड असतो, त्याच्यामुळे मी बिर्याणी पण नाही आणि पुलाव पण नाही, असं थोडासा असं मसाले भात टाईप आज आपण करणार आहोत. तर ह्या भाज्या मी त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत. हे बघा, शिमला मिरची कापून घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे, फरसबी घेतलेली आहे, फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले आहेत, मटारचे दाणे आणि मक्याचे दाणे थोडेसे घेतलेत. ही आलं आणि लसूणची पेस्ट आहे. आपल्याला थोडा झणझणीत असा हा भात करायचा आहे. तर हे बघा, मी चुलीवर भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल देखील घातलेलं आहे. तर आता आपण भात करायला सुरुवात करूया. तेल छान तापलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये जिरं घालूया. मी इतर कोणतेही खडे मसाले घालणार नाही आहे, कारण ते दाताखाली आले की सगळ्यांनाच आवडत असं नाही, त्याच्यामुळे मी ते आज खडे मसाले काही घातलेले नाही. हे बघा, जिरं छान तडतडलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा उभा चिरलेला कांदा घालूया. भरपूर कांदा मी घेतलेला आहे चिरून, पातळ असा उभा कांदा हा चिरलेला आहे, तो आता आपण घालूया सगळा. खड्या मसाल्यांच्या ऐवजी मी गरम मसालाच वापरणार आहे. कांदा आता आपण हा छान परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ घालते मी आता. आणि हा कांदा छान गुलाबी लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त खरपूस झाला पाहिजे कांदा, इतपत तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता मी तो कांदा परतून घेते. बघा, कांदा आपला छान परतून झालेला आहे. हे बघा, मस्त झाला आहे कांदा एकदम. आता आपण त्याच्यामध्ये ही आले लसूणची पेस्ट घालूया. ही ह्याच्यात फक्त आलं आणि लसूणच आहे, बाकी काही नाही आहे. ही पेस्ट पण आता आपण छान परतून घेणार आहोत. हे बघा, आलं लसूणची पेस्ट पण छान परतून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे सगळे मसाले घालणार आहोत. कसुरी मेथी घेतलेली आहे मी, आता आपण ही कसुरी मेथी घालणार आहोत. कसुरी मेथी जरा एक मिनिटभर अशी परतून घ्यायची, म्हणजे त्याचा छान फ्लेवर उतरतो भाताला. हळद घालूया. आमचा जगप्रसिद्ध मालवणी मसाला.
आपल्याला हा भात जरा झणझणीत करायचा आहे, त्याच्यामुळे मालवणी मसाला मी भरपूर घातलेला आहे. आणि हा आहे बिर्याणी मसाला, तो घालूया आता. हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाल्यांचा रंग बघा काय सुरेख उतरलाय. आता आपण ह्या सर्व भाज्या ज्या घेतलेल्या आहेत त्या घालूया. मसाल्यामध्ये ह्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्यात सगळ्या. हे सगळे मसाले जे आहेत ते भाज्यांवर व्यवस्थित लागले पाहिजेत. छान अशा भाज्या ह्या आपण परतून घेणार आहोत. पुलाव, बिर्याणी किंवा मसाले भात आपण जे काय करतो त्याच्यामध्ये भाज्यांचं प्रमाण जास्त असलं ना की पुलावला छान चव येते, मसाले भाताला छान चव येते. म्हणून मी भाज्यांचा वापर जास्त करते नेहमी. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादी भाजी ह्याच्यामधली स्किप केली तरी चालेल. आणि जी भाजी तुम्हाला जास्त आवडत असेल तिचं प्रमाण वाढवलं तरी हरकत नाही. मी पण असं काही प्रमाणात घेतलेल्या नाही आहेत भाज्या. हे बघा, भाज्या आपल्या छान परतून झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ घालणार आहोत. हे बघा, भाज्या आता छान परतून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये हे तांदूळ घालूया. हे मी धुवून ठेवलेले होते तांदूळ, ते आपण आता घालणार आहोत. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तांदळाला पण सगळे मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत, म्हणजे भाताला छान चव येते. 2 मिनिट आपण हे सगळं परतणार आहोत. रंग बघा काय सुरेख दिसतोय. हे बघा, हे सगळं व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आपण पाणी घालूया आता. पाणी मी थंडच वापरलेलं आहे, गरम पाणी वगैरे काय केलेलं नाहीये. भाज्यांना सुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे पाणी अगदी बेताचं घालायचं.
हे बघा, तांदूळ बुडतील इतपतच पाणी मी घातलेलं आहे. आता ह्याला छान उकळी आली ना की ह्या एका उकळीबरोबरच आपला तांदूळ आणि भाज्या ह्या सगळ्या व्यवस्थित शिजतील. कांदा शिजताना आपण 2 चमचे मीठ घातलेलं होतं. आता आपण पुन्हा मीठ घालतोय. पुन्हा मी 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आणि मी मगाशी म्हटलं तसं आपण खडे मसाले काही वापरलेले नाही आहेत, तर ही गरम मसाल्याची पावडर मी आता वरून घालणार आहे, म्हणजे त्याचा छान असा स्वाद राहतो. हे थोडंसं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण वरून हे साजूक तूप घालणार आहोत. साजूक तुपाने खूप छान अशी टेस्ट येते. आता भाताला छान उकळी येऊन द्यायची आहे. भाताला चांगली उकळी येण्यासाठी आग भरपूर झाली पाहिजे, म्हणून मी आता हे फुंकर घातलेली आहे. आग आपण वाढवणार आहोत. भाताला छान आता उकळी येते. आपण एकदा फक्त हलवून घेणार आहोत जरा. आता अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला भात तयार होईल. हे बघा, भातातलं पाणी आता ऑलमोस्ट आटलेलं आहे. आता आपण आग कमी करणार आहोत. ही लाकडं अशी मागे खेचून घ्यायची. आता आपण भातावर झाकण ठेवूया आणि वाफेवर भात शिजवून घेऊया. हे बघा, हे चुलीत आता फक्त निखारे ठेवलेले आहेत. या निखाऱ्यांवरच भात आता वाफेवर मस्त शिजेल. व्हेज पुलाव तर आपला तयार झालेला आहे. आता आपण मिक्स व्हेज भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी भरपूर कोबी घेतलेला आहे, शिमला मिरची घेतली आहे थोडी, थोडं गाजर किसून घेतलेलं आहे आणि हे फ्लॉवरचे तुकडे करून घेतलेले आहेत. फ्लॉवरच्या देठाचे पण बारीक तुकडे केलेले आहेत. मटारचे दाणे घेतलेले आहेत आणि हे मक्याचे दाणे घेतलेत. हा कांदा घेतलाय बारीक चिरून. आता आपण भाजी फोडणीला घालूया. हे बघा, मी चुलीवर पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूया. कांदा शिजण्यासाठी मीठ घालूया. आता भाजीला लागणार आहे तेवढं मी मीठ घालून घेते. आता हा कांदा छान परतून घ्यायचा आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे कांदा. आपण कसुरी मेथी घालूया. आता हळद घालते, मालवणी मसाला. आता हे मसाले छान परतून घेऊया. आता ह्या भाज्या सगळ्या आपण घालणार आहोत.
मक्याचे दाणे घालूया. आता हे मटारचे दाणे घालूया. आता ह्या सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेऊया. चमचा खूप तापलेला आहे म्हणून मी असा कपडा पकडलाय चमच्याला. तर ही भाजी सगळी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीठ आपण आधीच घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ घालायची काही गरज नाहीये. ही भाजी पण अगदी पटकन शिजते. सगळ्या भाज्या आपण छान बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे पटकन ही भाजी शिजणार आहे. थोडासा पाण्याचा हपका आपण मारणार आहोत आणि वाफेवर आता ही भाजी आपण शिजवून घ्यायची. पाणी काही जास्त घालायचं नाहीये. हे बघा, ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे. आपण झाकण ठेवलेलं आहे आणि आता या झाकणावर पण आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. आता छान वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. हे बघा, मांडावर आम्ही आता पोचलेलो आहोत आणि जेवणाच्या पंक्ती बसायला सुरुवात झालेली आहे. मी पण आता वाढायला घेणार आहे. घरून येतानाचा व्हिडिओ काय मला शूट करायला मिळाला नाही, हातात सामान होतं. सोहमने भाताचं पातेलं डोक्यावरून घेऊन आलेला होता, पण मला माझ्या हातात पण सामान असल्यामुळे काही शूट करता आलं नाही. तर हे बघा, आता मी पण इथे वाढायला सुरुवात करते. सगळ्या पंक्ती बसलेल्या आहेत. प्रत्येकीने जे आणलेले पदार्थ असतात ते प्रत्येकीला घाई असते, प्रत्येकाला सगळ्यांना आपण आणलेले पदार्थ खायला मिळावेत ही प्रत्येकीची इच्छा असते आणि म्हणून सगळ्यांची घाई असते की माझं पदार्थ वाढला गेला पाहिजे. तर हे बघा, इथे सगळीकडे आता सगळेजण असे पुरुष मंडळी जेवायला बसलेले आहेत. भरपूर असे वेगवेगळे पदार्थ पानावर वाढले जातात. हे बघा, केळीची पानं आम्ही बायका सगळ्या ज्या जेवण घेऊन घरून येतात त्या येतानाच सोबत 8 ते 10 पानं केळीची घेऊन येतात. गावी कोकणामध्ये तर केळीच्या पानांना तुटवडा नसतोच, त्याच्यामुळे केळीच्या पानावरच जेवणाचा आस्वाद सगळेजण घेतात. हे बघा, सोहम पण आता इथे जेवायला बसलेला आहे. पुरुषांचं जेवण झालं की मग महिला आता सगळ्या जेवायला बसतील. यांचं सगळ्यांचं जेवण झालं की मग आम्ही आतमध्ये घरात आम्ही जेवायला बसतो. हे बघा, इथे मी देखील आता जेवायला बसलेले आहे आणि ह्या सगळ्या आमच्या वाडीतल्या महिला आहेत. सगळेजण जेवायला बसलेले आहेत आता.
खूप छान असा हा कार्यक्रम असतो आमचा. वर्षातून एकदा हा असा कार्यक्रम असतो. सगळेजण असे एकत्र येऊन आणि मस्त जेवणाचा आस्वाद घेतात. गप्पा टप्पा, मस्त थट्टा मस्करी असं खूप धमाल असते. हे बघा ही कशी लाजते. <laughs> तर असा हा आमचा आजचा धावपळीचा दिवस आणि मजा मस्तीचा दिवस तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आज जे दोन पदार्थ बनवले ते तुम्हाला कसे वाटले ते देखील कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. धन्यवाद.